कमबॅक करणं मला आवश्यक होतं. अ, पुन्हा मी तशा भूमिका नाही करू शकत होते की बाबा हिरोच्या बरोबर डान्स गाणं करणं हे शक्यच नव्हतं.
हं.
पण त्या एजला अनुसरून मला जी भूमिका मला केदारने ऑफर केली तेव्हा माझ्या डोक्यामध्ये हा पहिला विचार आलाच नाही की आत्ता लक्ष्मीकांत गेले आणि त्याने मला असा पद्धतीचा रोल विचारला, हे माझ्या डोक्यातच नव्हतं.
हं. हं.
अरे वा, वेगळं काहीतरी. त्याने मला एकच सांगितलं, हे बघ तुला इथे नाच बीच काही नाही आहे बरं का, तू इथे एक सरपंच बाई म्हणून आणि खूप तडफदार भूमिका आहे.
हं.
त्याच्यावरच मी त्याला हो म्हटलं. माझ्या डोक्यामध्ये हा विचारच आला नाही की अरे अशा पद्धतीची भूमिका आहे, आपण ही करावी का नाही करावी. आणि कसं आहे ना प्रणाली, की शेवटी पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे टोटली वेगळं असतं आणि त्यावेळेला मला कामाची गरज होती, त्यामुळे मी अगदी आनंदाने ती भूमिका स्वीकारली.
वेगळं. हं.
मला भरतबरोबर काम करायचं होतं, क्रांती मला माहिती होती, सिद्धू माहिती होता आणि एवढी छान टीम आहे. आणि केदार बरोबर, केदार आणि मी आम्ही दोघं जण बालपणीचे मित्र आहोत. अगदी म्हणजे आंबेकर कॉलनीमध्ये असताना आम्ही दोघं एकमेकांना लहानपणापासून ओळखतो. त्यामुळे मला ती आणि केदारने ज्या पद्धतीनं अगबाई अरेच्चा केलं होतं, इतकी सारी नाटकं केली होती आणि अशा नवीन मुलांबरोबर काम करणं, हे नवीन मुलांबरोबर म्हणण्यापेक्षा की माझ्या बरोबरीच्या मुलांबरोबर काम करणं हे माझ्यासाठी खूप त्यावेळेला खूप गरजेचं होतं. आणि ते मी ती भूमिका त्यामुळे मी स्वीकारली. त्यामुळे त्या हा विचारच नव्हता डोक्यामध्ये की अरे आत्ता लक्ष्मीकांत गेले आणि अशा पद्धतीची कोइन्सिडेन्सली मला ही भूमिका मिळते, पण असं काही माझ्या डोक्यामध्ये नव्हतं. पण मी जाम एन्जॉय केली भूमिका. मला हा ग्रुप खूप आवडला. मी आम्ही खूप मजा केली. आणि आता हळूहळू सगळेजण सांगतीलच की कशा पद्धतीने आम्ही शूट केलं, कशा पद्धतीने आम्ही, एवढं ऊन असायचं, वाईचं ऊन, ऊन पण असायचं, पाऊस पण असायचा, म्हणजे अक्षरशः आमचे पाठीमागे हात बीत असे करपले होते.
हो. एक दीड वर्ष टँग टॅन राहिला होता.
हो, गेला गेला नव्हता, टॅन झालो होतो आम्ही कम्प्लीट. पण त्याच्यामध्ये पण आम्ही खूप मजा केली.
आणि एक अ, फक्त ॲड ऑन करतो हिच्यासाठी. भरत अ, सहीमुळे सुपरस्टार झाला होता. मला वाटतं पछाडलेला आला होता सिनेमा,
पछाडलेला आधी आला होता.
आला होता. हो.
आला होता. आमच्याकडे असं बघितलं तर भरत आत्ता अ, म्हणजे मोठा स्टार म्हणून आम्हाला दिसत होता.
हं.
पण प्रियाच्या येण्याने तो अख्खा जो परिसर होता तो प्रियाला इतका ओळखणारा होता ना, म्हणजे ती म्हणते की माझ्या समवयस्कर लोकांबरोबर काम केलं, पण आमच्यासाठी प्रिया वॉज अ सुपरस्टार
हम्म. हम्म.
हो, हो.
त्यावेळेस. मी जेव्हा पहिल्यांदा, मला चांगला आठवतो तो जो पहिला शॉट होता की त्या दगडाच्या मागून हे सगळे चालत येतात, ही आणि अं, क्रांती
हो, हो.
स्लो मो मध्ये.
आहे आणि महेश कोकाटे आहे
रांग ढांग
हो.
आणि ते म्युझिक आहे ढांग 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 आणि ती चालत येते.
ढांग ढांग अशी म्युझिक.
हो, हो, हो.
तो जो ऑरा होता ना प्रियाचा, म्हणजे त्या रोलसाठी वर्थ तीच होती.
खरंच.
हम्म.
आणि अं, आमच्यासाठी खरंच ती सुपरस्टार होती.
या.
Because
आ.
नाही नाही, खरंच आहे, खरं आहे,
अरे नाही, तसं नाही म्हणत आहे.
<laughs>
अगदी अगदी
नाही, खरंच आहे.
आम- आम्ही आम्ही सिनेमे आता बघ ना, आम्ही जत्राचं उगम कुठून असेल ना, मी खरं सांगू तर ते अशी बनवा बनवी आहे.
अगदी खरं.
तो जो एक ग्रुप आला होता, त्यांनी जी काही मजा केली होती ती आजही लोकांना तेवढीच भावते.
येस.
आमच्या डोक्यामध्ये तेच होतं की असा एक सिनेमा करूया ना की सगळ्यांनी मिळून तो एक अशी कल्ट फिल्म झाली पाहिजे.
या
आणि कोइन्सिडेन्सली बनवा बनवीमध्ये पण येते आणि जत्रामध्ये पण तीच आहे.
हो.
जत्रामध्ये
येस.
तर आता एक सुचलं मला, ह्या इंटरव्ह्यू नंतर आपण जत्रा परत एकदा रिलीज करूया.
<laughs> येस, येस. हो, आणि आता तो हे पण चालू आहे,
ट्रेंड चालू आहे आता.
हा, मज्जा येईल खूप.
ट्रेंड चालू आहे की री रिलीज सिनेमे होत आहेत. आणि एक मीही ऐकलं, अ, बोलता बोलता आता मला सांगावंसं वाटतंय, कारण चर्चांमधनं पत्रकारांच्या, की जत्रा त्या आत्ता जर रिलीज झाला असता, तुम्हाला खास करून सांगेन, आत्ता जर रिलीज झाला असता तो तो तुफान चालला असता आत्ताच्या औरामध्ये. आता त्याला एक जास्त प्लॅटफॉर्म्स मिळाले असते, जास्त वेगळ्या पद्धतीने गेला असता, अ, किंवा असं, असं तुम्हाला वाटतं का?
नाही प्रणाली, मला नाही वाटत तसं. नाही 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 मला नाही वाटत.
नाही?
प्रत्येक गोष्टी कलाकृती आपलं नशीब घेऊन येते.
हम्म.
अगदी बरोबर आहे.
आज तू हा विचार कर ना की जत्रा आम्ही केली नसती तर आम्ही आज इथे तुला मुलाखतीला भेटलो पण नसतो ना.
हम्म.
आम्हाला एस्टॅब्लिश करण्याचं काम पण जत्रानीच केलं.
बरोबर.
मग तो केवढा मोठा फायदा होता आमच्यासाठी.
हम्म.
मला जे काही काय व्यावसायिक नुकसान झालं हा वेगळा मुद्दा, पण मी कधीच नामंजूर करू शकत नाही की जत्रानी मला एस्टॅब्लिश केलं नाही.
हम्म.
अगं बाई आणि जत्रा हे माझे दोन भक्कम पिलर आहेत की ज्याच्यावर मी इमारत उभी करू शकतो.
पायनियर्स. हो.
बरोबर.
त्यानंतर मी असंख्य पिक्चर करेन, पण तरीही माझ्या आयुष्यामध्ये अगबाई आणि जत्रा हे दोन सिनेमे राहतीलच.
राहतील.
ते बघ, कदाचित आत्ता सिनेमा रिलीज केला असता, पण परत त्याच्या बरोबरीने चार सिनेमे आले असते.
हम्म.
तेवढी गर्दी त्यावेळेस गर्दी नव्हती, तेवढी आराम होता आम्हाला.
हो.
आमचा सिनेमा पंचवीस आठवडे चालायचा, आता तर तीन दिवसा पण चालू चालू देत नाहीत.
<laughs>
समजा आम्ही सिनेमा आत्ता करायचा ठरवला असता आणि त्याच्याबरोबर चार आणखीन मराठी पिक्चर आले असते, थिएटर मिळवण्यासाठी आपल्याला शिवतीर्थापर्यंत जावं लागलं असतं, बाकी काही नाही.
रिलीज झाले असते. हो.
ही खरी गोष्ट आहे की जत्रामुळे माझं पण करिअर एक वेगळं सेकंड इनिंग खूप छान एस्टॅब्लिश झाली. कारण मला अ, एक छान कमबॅकची गरज होती.
येस.
जत्रामुळे ते निश्चितच मला मिळालं. त्याच्यानंतर मी असंख्य फिल्म्स केल्या, म्हणजे एका वर्षामध्ये मी पंधरा पंधरा फिल्म्स केल्यात त्याच्यानंतर.
ओ.
पण अम, जत्रा हे खूप, आणि त्याच्यानंतर सरपंच, म्हणजे मग ते सिरियल असू दे किंवा फिल्म असू दे, ह्याच्यामध्ये लेडी सरपंच किंवा असं जे अ, इनामदार बाई वगैरे अशा पद्धतीच्या कॅरेक्टर्स मी खूप केल्या.
आपण येऊया आता मोन्या.
येस.
मोहन, मोहन
आता याच्यानंतर तू इकडे येणार नाहीये,
हा, आता येऊ नको.
नाही येणार ना,
आम्हाला खात्री आहे
आता झालं त्यांचं.
येणार, येणार नाही, नाही.
इकडे तिघांकडेच राहणार
<laughs>
आता या सोफ्यावर
आहे.
तुझ्या मध्ये मध्ये
तिला तर आम्ही आणणार तुम्हाला.
आम्ही बोलून घेतलं, आम्ही बोलून घेतलं दोघांनी.
नाही, नाही, ऑफकोर्स मला टेक्निकली पण बऱ्याच गोष्टी आहेत.
आधी खुर्च्या झाल्या, आता सोफा आहे. आता फक्त.
नाही, पण मला एकतर मोहन नावाचं मोन्या, अ, ते जे नाव आहे आणि ज्या पद्धतीने डायलॉग्स आहेत सगळे, आणि तुम-, अर्थात त्या तुम्हाला जे रिटर्न्स तुम्ही देताना प्रत्येक एकाला रिॲक्शन देताना ती धमालच असते. म्हणजे त्याच्या प्रत्येक डायलॉगला तुमची जी रिॲक्शन किंवा तुमच्या दोघांचं एकमेकांना दे-, जे तुम्ही, अ, गिव्ह अँड टेक करता ते आम्ही एन्जॉय करतो प्रेक्षक म्हणून.
हो, गिव्ह अँड टेक.
जत्रा करताना एकतर तो मोन्या, त्यात ते कोंबड्या वगैरे पकडायच्या, त्याच्या मागे पळायचं, हे मला तर किस्से ऐकायलाच आवडतील प-, रिअलमध्ये दिलेले. पण काय सांगाल केदार सरांसोबतचा सिनेमा?
एकतर मुळात केदार आम्ही एकांकिका स्पर्धेपासून एकत्र आहोत.
हो.
तो काय करू शकतो आणि आम्ही काय करू शकतो त्यालाही माहिती आहे, आमच्याकडे किती घ्यायचं आणि काय काढायचं. आणि मोहन त्याचं नाव, मोन्या ॲक्च्युली,
मोहन तुला ते एक सांग.
तेच सांगतो.
हा,
<laughs> मी कृष्णाचं भक्त आहे खूप आणि एकांकिकेपासून वगैरे ह्याला काय ठरवून करत नाही तो, पण बऱ्याचपैकी नाव तो ना माझं श्रीमंत दामोदर पंत, दामू, मग मोहन, असे कृष्णाचे नाव मोस्टली येतातच त्याच्या त्या
ओ.
क्या
प्रोजेक्टमध्ये वगैरे. आणि स बऱ्यापैकी सगळ्या त्या प्रोजेक्टमध्ये जिथे ते नाव आलं ते सक्सेस झालेलंच आहे. असं आम्हाला खूप नंतर नंतर कळायला लागलं. आधी तर कळतच नव्हतं, आधी आम्ही करत होतो काम. पण तो मोहनचा मोन्या, सिद्ध्या, सिद्धू पण आमचा महत्त्वाचा का, त्याला कारण सांगतो की आम्ही हसा चकटफू करायचो तेव्हा पण सिद्धार्थला केदारने बोलवून छोट्या छोट्या स्किटमध्ये तो घ्यायचा केदार त्याला, अरे त्याला सिद्धार्थला उभं करूया, तू उभं करूया. त्यामुळे त्याचं ट्युनिंग आम्हाला, केदारला विशेष कारण तो डिरेक्टर आहे, त्याला तर माहितीच होतं, पण मला सोबत काम करताना मला पण एकदम चपकल माहिती होतं आणि तो काय करू शकतो हे आम्हालाही माहिती होतं. जत्राच्या बऱ्याचशा सिक्वेन्समध्ये वगैरे ज्या काही गोष्टी इम्प्रोवाइज व्हायच्या ना, तर आम्ही असा कधी विचारच केला नव्हता की अरे नाही लीड मी आहे तर माझ्याकडे आहे चार पंच जास्त पाहिजेत, असं कधीच नाही केलं. त्या गोष्टीमधला जो पंच आहे इम्प्रोव्हायझेशनमध्ये जर त्याचे तीन पंच एक्स्ट्रा निघतायत ना, तर आम्ही ते तीन पंच पण ठेवायचो.
ओ.
मग आम तू म्हणतेस आम्ही रिॲक्ट, कारण शेवटी ना ॲक्टर हा रिॲक्टर चांगला असायला हवा.
हम्म.
मग रिॲक्ट होणं पण आपलं काम आहे ना तिथे. जर चांगला पंच असेल, चांगली गोष्ट घडत असेल तर आपण रिॲक्ट झालं नाही का होतो, त्याला अजून सस्त चांगलं ना, असं खुलतं फुलतं चांगलं. आणि जत्राच्या बाबतीत ते खूप प्रामुख्याने चांगलं झालं. आता या सगळ्यामध्ये पण एक महत्त्वाचं नाव आहे म्हणजे अंकुश चौधरी. तेव्हा अंकुश, आमचं आम्ही तिघांचा ग्रुप आहे, तिघं पूर्वीपासून आम्ही एकांकिका स्पर्धा करत होतो.
हम्म.
आमच्या डिरेक्टर केदार शिंदे असेल तर ॲक्टर म्हणून आम्ही दोघं आहे, मी आणि अंकुश.
हम्म.
स्पर्धेत पण आम्ही काम करताना माझा रोल मग त्याचा रोल आम्ही अंकुशच्या वाटेत जसं तर चांगलं वाटत त्या तो अंकुशला घेऊन तो रोल करायचा, जिथे मला वाटतं तर मला घेऊन करायचा.
हम्म.
पण असे असे मित्र असायला हवेत. त्याला कारण असं आहे की जेव्हा आपण त्या पिक्चरमध्ये नाही आहोत, मेन रोलमध्ये नाही आहोत, मग केदार असिस्ट करणं, पूर्ण पिक्चर जत्रा पूर्ण पिक्चर अंकुश
हम्म.
हो.
आमच्या
सहदिग्दर्शन केलंय?
हो, हो.
हो आणि
हां.
असोसिएट डिरेक्टर होता तो.
आमच्या डेव्हलप गोष्ट डेव्हलप करणं असं मला तो किस्सा आठवतोय.
असोसिएटेड.
आपण डोंबिवलीला अखिल भारतीय नाट्य संमेलन होतं, तिथे आम्ही सगळं चालू होतं आणि मागे येऊन एकमेकांना गोष्ट एकदा असं वाटते म्हणजे तू याचं वाचून आलोस ना, मग आपण तिघं चौघं एका कोपऱ्यात होतो, नाट्य संमेलन पुढे स्टेजवर चालू आहे आणि आम्ही मागे विंगेत,
नाट्य संमेलन होतं त्याच्या बॅकस्टेजला. हा हा चालू आहे.
अच्छा.
तेव्हा आमचं चालतं की आपण हे आफ्रिकेला घेऊन जाऊया, <laughs> तिकडे
जंगलात जायचं, जंगलात जंगलात जायचं, थुकता वगैरे असं आयटम होत होतं, मला चांगलं आठवतंय.
तिकडे जाऊया आणि तिकडे हे सापडतात आणि हा
हा, म्हणजे ते सापडतात ते आफ्रिकेत सापडतात, म्हणजे हे याला गाड त्याला गाड नव्हतं, असं काहीतरी एक पहिली
हम्म.
असं करता आमचा टाइमपास चालला होता.
कल्पना होती.
हा हा
आणि ती गोष्ट तिथे बऱ्यापैकी आपण ते विंगेत आतमध्ये समोर कार्यक्रम वेगळा चालू आणि आमचं चालू होतं की अरे असं होईल तसं होईल, मग मग जरा चेंज, मग पहिला भेटूया आता, आता आता संमेलन सुरू झालं, आता मुंबईत पहिला भेटूया, मग येऊन भेटून मग डेव्हलप करणं, डिस्कस करणं, मग ते जत्रा गावावर आलो आणि मग ह्याला गाड त्याला गाड. बरेच दिवस आम्ही शूटिंग पण मला वाटतं ह्याला गाड त्याला गाडच्या नावानेच आपण तो क्लॅप मारला होता.
हो, जत्राही नाव नव्हतं, याला
नाव नव्हतं,
हो, हो, ह्याला
गाड रे त्याला गाडच नाव होतं.
हां, हां, हां.
बरोबर.
पण भीती काय होती की ना ते कळेल की नाही कळेल.
पहिलं तेच नाव होतं.
आणि अख्खी फिल्म जी सुरू होते ती जत्रा या ह्याच्यानेच सुरू होते, जत्रेतच घटना घडते आणि मग शेवट पण त्याचा जत्रेतच होतोय.
हं, हो. हं. हो.
तर मी आम्ही महाराष्ट्राचे टूर केले, आमची फिल्म कंप्लीट झाली आणि मग महाराष्ट्राची टूर केली मी, माझ्याबरोबर माझे सगळे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर सादिक चितळीकर.